ST, NT, VJNT, OBC, Maratha, Patil, Deshmukh, Marwari, ब्राह्मण, 18 पगड जातीचे लोक या महाराष्ट्रात राहतात. या सगळ्या जनतेसाठी काम करण्यासाठी मंत्रिपद असतं. आणि मी आपल्याला विश्वास देतो की 18,000 गावात फिल्टरच्या पाण्याच्या योजना केल्या, 1 कोटी गरिबांच्या घरामध्ये संडास बांधून दिले आणि पणाला लावली. आणि पहिल्या 10 मंत्र्याच्या यादीमध्ये आपलं नाव आहे. मागच्याही काही काळामध्ये माझ्या पाठी थोडा शनी होता, शनीची पूजा करून आलो मी. आमचा सर्जेराव भोकरदनच्या शनीची समजू नका, मी इकडचं म्हणतो. शनी शिंगणापूरच्या शनीची पूजा केली. त्यांनी आमच्याकडे खूप कटकारस्थानं केली शकुनी मामाने, त्यांचं नाव घेण्यात काही अर्थ नाही. सारे नेते सगळ्या पक्षातले जालन्याला बोलावले आणि सांगितलं की बबनराव लोणीकर पडल्याशिवाय आकाताचा आमदार होत नाही. नातं होत आहे, मुलगी दिलेली आहे, तिकडं म्हणतात एकाची मुलगी केलेली आहे. जेवढे कटकारस्थानं करायचे तेवढे शकुनी मामाने कटकारस्थानं केले, पण देव आपल्या पाठीशी होता. आपण सही सलामत कार्यकर्त्याच्या बळावर तुमच्या ताकदीवर ही जागा निवडून आणली. जे काही आपण मंत्री असताना काही डोमकावळे आपल्याकडे आले होते, आले लालदिवाच्या गाडीत बसले, स्टेजवर भाषणं केली आणि आपल्या अडचणीच्या काळात आपला सगळा 5 वर्ष मंत्रिपदाचा कार्यकाळ आपला फायदा घेतला आणि ऐन वेळाला हे सगळे डोमकावळे उडाले, उडाले ते डोमकावळे आणि राहिले ते मावळे. मावळ्यांच्या जीवावर, तुमच्या जीवावर ही निवडणूक लढली. आपल्याकडं मोठी माणसं कोणी नव्हती, जी आली होती ती उडून गेली.